भगवान श्रीकृष्ण विनंती करत आहेत. देवाला विनंती करण्याची गरज काय? परंतु या ओवीमध्ये साक्षात परब्रह्म भगवान श्रीकृष्णाने सगळ्या जनता जनार्दनाला विनंती केलेली आहे. अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर पाचशे त्रेचाळीस. देव म्हणतात, एका जनार्दनाची विनंती
एका जनार्दनाची विनंती
येऊनी मनुष्य देहाप्रती
येऊनी मनुष्य देहाप्रती
करोनिया भगवत भक्ती
करोनिया भगवत भक्ती
निजात्म प्राप्ती साधावी.
निजात्म प्राप्ती साधावी.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हण देव विनंती करतायत, एका जनार्दनाची विनंती म्हणतायत, म्हणजे देवाला विनंती करण्याची वेळ या कलियुगामध्ये आलेली आहे बरं का. सर्व जनता जनार्दनाला विनंती करत आहेत की मनुष्य शरीर मिळाल्यावर, या मनुष्य देहामध्ये आल्यावर भगवत भक्ती करा आणि निजात्म प्राप्ती म्हणजे स्वतःच्या आत्म्याचा साक्षात्कार करून घ्या, मी कोण आहे याची पूर्ण अनुभूती घ्या, अशी विनंती देव करत आहेत. लक्षात घ्या, देवाला विनंती करण्याची काय गरज आहे? कारण देव म्हणतो आहेत की मनुष्य शरीर एकदा गेलं तर परत मिळेल याची शाश्वती नाही. आणि म्हणून मनुष्य देहामध्येच जी शक्ती दडलेली आहे ती म्हणजे ईश्वर प्राप्तीची, ती तुम्ही साध्य करावी अशी देवाची इच्छा आहे. कारण चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या शरीरांमध्ये फिरून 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 जर आपण मनुष्य देह प्राप्त केलेला आहे, हा दुर्लभ असा मनुष्य देह परत मिळेल याची शाश्वती नसल्यामुळे देव दया आपल्यावर त्याला, कारण तो देव हा आपला आईसारखा आहे, आपण त्याची लेकरं आहोत आणि आईला स्वतःच्या लेकरांची कधीही वाईट अवस्था आवडत नाही. आईला नेहमी वाटतं की लेकराचं कल्याण व्हावं, म्हणून लेकराचं कल्याण होण्यासाठी ही जनार्दन नावाची आई आपल्याला विनंती करत आहे की मनुष्य शरीरामध्ये आले तर देवाची प्राप्तीचे प्रयत्न करा, विषय वासनांमध्ये भटकू नका आणि स्वतःचा आत्मसाक्षात्कार, स्वतःच्या आत्म्याचं कल्याण साध्य करा, अशी विनंती देव इथं करत आहेत. अनेक संतांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की उठा उठा साधू संत, साधा आपुल्याले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत, असं नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून सगळ्या संतांनी हेच सांगितलेलं आहे की नरदेह दुर्लभ आहे आणि ते ईश्वर प्राप्तीसाठी देवाने दिलेलं आहे, म्हणून त्यासाठीच आपण ह्या नरदेहाचा वापर करा. हे नरदेह विषय भोगांसाठी नाही तर विषय त्यागासाठी आहे. हा नरदेह मनोरंजनासाठी नाही तर मनोनिग्रहासाठी आहे. हा नरदेह इंद्रिय तृप्तीसाठी नाही तर इंद्रिय निग्रहासाठी आहे, हे आपण विसरू नये.